आपण शरीराला थंडावा देणारे उन्हाळ्यामध्ये अगदी थंडगार असे जे आहे ना काकडी, त्याच्यापासून एक चटपटीत असा आपण नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. तर ह्याचं आहे ना शेंडा आणि बुडका हे काढून घेतलेलं आहे. व्यवस्थित अशी ही काकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर खिसून घ्यायची आहे अगदी छोट्या किंवा मोठ्या खिसणीनं. काकडी आहे ते खिसून घेतलेले आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना ही काकडी खिसलेली आहे ते टाकून घ्यायचे आहे. त्याचबरोबर त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत, 4 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरला बारीक करून घेऊ. तर हे मिश्रण आहे ते अशा प्रकारे बारीक झालेलं आहे, पाहू शकता. यामध्ये आपल्याला 1 वाटी इतकं तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर अर्धी वाटी इतकं गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. 1 वाटी आहे ते पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे मिश्रण आहे ते काहीसे असं तयार झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. मस्त असं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, जेवढे गरज लागेल तेवढं पाणी वापरायचं आहे. हे मिश्रण आहे ते अशा प्रकारे तयार झालं पाहिजे. जर कमी पडलं पाणी तर थोडंसं तुम्ही 2 ते 3 चमचे टाकू शकता, पण ह्या पद्धतीनं असं हे मिश्रण तयार झालं पाहिजे, पाहू शकताय. तव्याला थोडंसं तेल लावलेलं आहे, अशावरती हे मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हे पसरवून घ्यायचं. अशा पद्धतीनं खूप छान अशी ह्याला जाळी पडते आणि व्यवस्थित असा हा डोसा तयार होतो. चवीला म्हणाल तर अप्रतिम असा लागतो. कडा सुकल्यानंतर थोडंसं अगदी तेल साईडून असं सोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित आता ह्या कडा सोडवत सोडवत हा डोसा आहे तो पलटी करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं आणि व्यवस्थित ह्या साईडून सुद्धा भाजून घेऊ. खूप छान असा उलटून पलटून असा व्यवस्थित असा हा डोसा भाजून घेतलेला आहे, पाहू शकताय. मस्त असा आपला हेल्दी डोसा तयार झालेला आहे. झटपट असा हेल्दी नाश्ता आपला तयार झालेला आहे, पाहू शकताय. मस्त असे हे डोसे मऊ लुसलुशीत अगदी तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी आहे ते तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.